नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण माझ्या सांगलीच्या मित्राला, ज्याचं नाव आहे विश्वास, आणि त्याला जो कोकणामध्ये एक भयानक अनुभव आला तो आज आपण ऐकणार आहोत. तर विश्वासची आणि माझी जी ओळख आहे ती मालवणमध्ये एका हॉटेलमध्ये झाली होती. तोही तिथे आलेला आणि मीही गेलेलो आणि जेवणाच्या टेबलावर आमची बोलता बोलता ओळख झाली आणि ओळखीचं रूपांतर नंतर मग मैत्रीमध्ये झालं. तो मूळचा सांगलीचा आणि त्याची सतरा सीटर टेम्पो ट्रॅव्हलर होती आणि सांगली आणि सांगलीच्या आजूबाजूच्या पर्यटकांना घेऊन तो कोकणामध्ये यायचा. कोकणामध्ये तो सावंतवाडी असेल, वेंगुर्ला, शिरोडा, देवगड, मालवण यासारख्या ठिकाणी तो पर्यटकांना फिरायला घेऊन यायचा. तर एके दिवशी काय होतं, सांगलीहून तो मालवण तालुक्यातल्या एका किनारपट्टीवरती एका स्पॉटला तो पर्यटकांना घेऊन येतो. आता तो स्पॉट आहे ना मालवण तालुक्यातला, तो स्पॉट त्या पर्यटकांनीच गुगलवरती सर्च करून काढलेला असतो आणि तो पहिल्यांदाच विश्व म्हणजे भरपूर वेळा तो कोकणामध्ये आला, परंतु त्या स्पॉटला तो पहिल्यांदाच आला होता. तर तो स्पॉट म्हणजे असा होता, पुढे निळाशार असा समुद्र, त्यानंतर त्या समुद्राच्या कडेने अशी एक उंच टेकडी होती आणि त्या टेकडीवरती ते एक मोठं रिसॉर्ट होतं आणि त्या रिसॉर्टवरती राहण्यासाठी म्हणून पर्यटक यायचे आणि तो देखील त्या सतरा पर्यटकांना घेऊन त्या स्पॉटला आला होता. आता त्या किनाऱ्याच्या त्या टेकडीच्या पायथ्याशी त्या रिसॉर्टच्या मालकाने पंचवीस तीस गाड्या लागतील एवढं असं पार्किंगचा एरिया करून ठेवलेला सपाट आणि तिथे सौर ऊर्जेचे बल्ब लावलेले, त्यानंतर न्हाण्या धुण्याची, आंघोळीची, संडास बाथरूमची व्यवस्था देखील त्याने त्या टेकडीच्या पायथ्याशी केली होती. कारण ड्रायव्हर लोक गाडीमध्येच झोपतात किंवा गाडीपाशी राहतात, त्यामुळे त्यांची सोय म्हणून त्याने तिथे आजूबाजूला संडास बाथरूमची सोय केली होती. आणि असा मोठा तो पार्किंग लॉट होता. आता तो गाडी घेऊन आला, गाडी तिथे त्या पार्किंग लॉटला एका बाजूला संडास बाथरूम ज्या ठिकाणी होतं तिथे त्याने एका कोपऱ्यामध्ये लावली. <clears throat> सगळे पर्यटक आपापल्या बॅगा घेऊन हळूहळू त्या समुद्राच्या पायथ्यावरनं त्या टेकडीकडे चढायला सुरुवात केली. कारण ते एक अर्धा किलोमीटरवरती म्हणजे ते दिसायचं रिसॉर्ट खालून किनारपट्टीवरनं. तर ते सगळे पर्यटक आपापल्या बॅगा घेऊन त्या रिसॉर्टवरती जायला लागल्या. तर त्या रिसॉर्टवरनं तो नयनरम्य असा देखावा दिसायचा, निळाशार समुद्र, पांढरी शुभ्र वाळू आणि त्या पार्किंग लॉटच्याच बाजूला किनारपट्टीवर असं मोठं सुरूच्या झाडांचं एक वन होतं, म्हणजे जंगल होतं, भरपूर अशी झाडं होते. आणि त्या झाडातून जो समुद्रावरनं वारा यायचा आणि तो त्या सुरूच्या झाडातनं जेव्हा जायचा तेव्हा असा मुरली वाजवल्यासारखा असा आवाज यायचा, असा विचित्र असा आवाज यायचा, असं वाटायचं की कोणतरी मुरली वाजवते म्हणून. सगळे पर्यटक वरती गेले. आता त्या पार्किंग लॉटवर एक चहाची टपरी होती. तर मग विश्वास आता ते सगळे पर्यटक गेल्यानंतर तिकडे फ्रेश वगैरे झाला, त्याने आंघोळ वगैरे केली आणि तो चहाच्या टपरीवरती चहा प्यायला आला. मग चहाच्या टपरीवरती एक पन्नास पंचावन्न वर्षाचे काका, त्यांच्याशी याच्या गप्पा सुरू झाल्या. मग ते विचारायला लागले, पाहुणे कुठनं आला तुम्ही? तर तो बोलला की सांगलीवरनं आलो, या रिसॉर्टवरती मी पर्यटकांना घेऊन आलो आहे म्हणून. तर मग याने चहा वगैरे पिली आणि गप्पा गोष्टी झाल्या. तर विश्वास त्याला विचारतोय की ह्या रिसॉर्टवरती जास्त माणसं येत नाही का, कोण दिसतच नाही, आज माझी एकाचीच एक म्हणजे माझीच एक गाडी आहे म्हणून. तर तो टपरीवाला सांगतो की नाही नाही, भरपूर गाड्या येतात, परंतु आजच तुमची एक गाडी आहे योगायोगाने, बाकी नाहीतर एरवी बऱ्यापैकी या ठिकाणी या किनारपट्टीवर आणि त्या रिसॉर्टवरती गर्दी असते म्हणून. तर बोलता बोलता <clears throat> मग विश्वास त्यांना विचारतो की मग आता रात्री तुम्ही चहाची टपरी बंद किती वाजता करता? तर तो म्हणतो की मी अकरा वाजेपर्यंत चालू ठेवतो, अकरा नंतर किती जरी गर्दी असली तरी मी टपरी चालू ठेवत नाही, अकराच्या आतच बंद करतो आणि मी घरी निघून जातो. तर विश्वास म्हणतो की मग मला मग जेवणासाठी काय मिळेल? तो म्हणतो माझ्याकडे जेवण नाही, पण मी तुम्हाला अंडा अंडा पाव किंवा बुर्जी पाव असं काहीतरी तुला खाण्यासाठी करून देईन म्हणून. मग विश्वास म्हणतो की ठीक आहे, मला दहा साडेदहापर्यंत तुम्ही बुर्जी पाव क करून द्या, मग मी तेच खाऊन मग गाडीमध्ये जाऊन झोपा. तर यांच्या गप्पा गोष्टी चालल्यात. गप्पा गोष्टी चालता चालता टपरीवाला विश्वासला म्हणतोय की रात्री तुम्ही इकडेच झोपणार काय? तर विश्वास म्हणतो हो, इथे तुमच्या ह्या टपरीच्या बाकांवरती झोपतो, त्यात काय होतंय म्हणून. तेवढ्यात तो टपरीवाला सांगतो, नका नका नका, इथे झोपू नका, इथं झोपणं फार डेंजर आहे. तो म्हणतो, विश्वास म्हणतो म्हणजे? तर आता टपरीवाला थोडीशी सावध भूमिका घेतो. तो म्हणतो डेंजर म्हणजे तसं नाही हो, इथे मच्छर आहे आणि आज एकच गाडी तुमची आहे, त्यामुळे तुम्ही एकटेच कसे काय झोपणार इथे, म्हणून म्हणतोय, बाकी काय नाही. परंतु आता त्याच्या बोलण्यातून विश्वासला थोडासा संशय येऊ लागला की हा आपल्यापासून काहीतरी गोष्ट लपवतोय म्हणून. तर तो टपरीवाला म्हणतो की तुमची गाडी कुठे लावली आहे? तर विश्वास म्हणतो ते काय संडास बाथरूम आहे त्यांच्यासमोर त्या कोपऱ्यामध्ये लावली आहे मी, त्या टेकडीच्या पायथ्याशी. तर तो टपरीवाला सांगतो की ठीक आहे, मग तिथेच गाडी असू दे आणि तिथेच तुम्ही गाडीमध्ये झोपा, गाडी तिथनं हलवू नका म्हणून. तर पुन्हा एकदा आता याचा संशय बळावतो विश्वासचा, म्हणतो की असं काय बोलतोय, मगाशी त्या टपरीच्या बाकावरती पण झोपू नको बोलला, गाडी आता तिथेच राहू दे बोलला, तिथेच झोपा त्या गाडीत, गाडी हलवू नका, दुसऱ्या जागी लावू नका, तिथेच झोपा.
तर ह्याला आता वाटायला लागतं की नक्कीच काहीतरी इथे गडबड आहे म्हणून. म्हणता म्हणता आता दहा वाजतात. दहा वाजता तो टपरीवाला त्याला बुर्जी करून देतो विश्वासला आणि विश्वास ती बुर्जी खातो आणि मग टपरीवाला सगळं आवरतं घेतो, सगळी बगळी भांडी वगैरे स्वच्छ करून तो अकराला दहा मिनटं असायच्या अगोदरच तिथून सगळं बंद करून तो निघून जातो. आता तिथे प्रॉपर जी लाईट असते बसवलेली ना, ती सौर ऊर्जेची, ती आता बंद झालेली असते. त्यामुळे तो टपरीवाल्याने चार्जिंगचा बल्ब लावला होता तो त्याने काढून नेल्याबरोबर सगळीकडे अंधार पसरला आणि विश्वास आता त्या गाडीतच झोपणार होता. पाण्याची एक बॉटल घेतली आणि गाजी त्या काचा लावल्या आणि काचांना आतमध्ये जे पडदे असतात ते पडदे सगळे लावून घेतले आणि विश्वास त्या सीटांच्या दोन सीटांच्या रांगा असतात त्यांच्यामध्ये चालण्यासाठी जो पॅसेज असतो त्या पॅसेजमध्ये त्याने एक दोन बाय सहाची गादी टाकली आणि त्या गादीवरती हा झोपी गेला. आता झोपल्या झोपल्या याला काय झोप येईना, मोबाईलवरती तो थोडाफार टाईमपास करत होता आणि त्या समुद्राच्या अजस्त्र लाटा त्या किनाऱ्यावरती आदळत होत्या, त्यांचा आवाज, त्यानंतर त्या सुरूच्या वनातून जेव्हा वारा वाहत होता तेव्हा मुरली वाजवलेल्याचा जो आवाज येत होता तो एक मन प्रसन्न करणारा होता. काही वेळानं आता एक बाराच्या दरम्यान विश्वासला थोडेसे डोळे आपले बंद होते असं वाटायला लागलं, म्हणजे झोप येत होती. तो आता मोबाईल त्याने बंद करून बाजूला उशाला ठेवला आणि झोपला. झोपून त्याला दहा पंधरा मिनटं झाली असतील आणि एक अशी विचित्र घटना घडली की त्याची गाडी जोर जोरात जोर जोरात अशी कोणतरी हलवतंय असं त्याला वाटायला लागलं आणि ह्याला त्या हालचालीने जाग येते. जाग येते तर हा म्हणतोय की गाडी कोण हलवतंय, गाडी कोण हलवतंय, कोण आहे बाहेर, कोण आहे बाहेर, असं तो मोठ्याने ओरडतो दोन तीन वेळा. तर गाडी हलायची बंद होते. ह्याला वाटतं की आपल्याला कोणीतरी म्हणजे भास झाला की काय असं त्याला वाटायला लागतं प्रथमदर्शनी. तो पुन्हा एकदा झोपण्याचा प्रयत्न करतो. एक पाच दहा मिनिटांनी पुन्हा त्याचे डोळे मालवतात, बंद होतात झोपेने आणि पुन्हा एकदा गाडी जोर जोरात हलू लागते. कोणतरी ना दहा पंधरा लोकं अशी गाडी हलवतात ना, तशी ती गाडी अशी डुलत असते. हा पुन्हा जागा होतो, बघतो तर गाडी हलते. तो कसा बसा सिटींना पकडतो आणि अंथरुणावरती बसतो आणि जोरजोरात पुन्हा ओरडायला लागतोय, कोण आहे बाहेर, कोण गाडी हलवतंय, कोण आहे. पण ह्याची उठून बाहेर बघण्याची डेअरिंग मात्र होत नाही. हा तसाच त्या अंथरुणावरती बसून राहतो. काही वेळानं पुन्हा एकदा गाडी जोर जोरात हलू लागते. आता हा कसा बसा उठतो आणि हातात बॅटरी मोबाईलची घेऊन त्या खिडकीचे जे पडदे असतात ते आतून तो सरकवतो आणि बाहेर बघण्याचा प्रयत्न करतो दोन्ही बाजूने, पण त्याला कोणी बाहेर दिसत नाही. आता गाडी हलायची पूर्णपणे थांबलेली असते.
ह्याच्या मनामध्ये आता विचार येऊ लागतात की त्या टपरीवाल्याने आपल्याला इथे झोपू नको ह्या बाकावरती टपरीच्या म्हणूनही सांगितलं आणि गाडी संडासाच्या समोर जी लावली आहे संडास बाथरूमच्या समोर तिथेच असू दे, तिथे तू झोप असं सांग तो सांगून गेलेला टपरीवाला. पण याने चूक काय केलेली, ती गाडी त्याने आता तिकडची काढून आता टपरीवाल्याच्या समोर आणून लावली होती आणि हा सगळा प्रकार सुरू झाला होता. आता ह्याच्या मनामध्ये एक संशय येतो की मी ती गाडी इकडे आणल्यामुळे काही प्रॉब्लेम झाला नाही आहे ना, त्यामुळे अशा घटना घडत नाही आहे ना. आता ह्याच्या मनामध्ये ते सगळे चक्र फिरायला लागतात. हा पुन्हा एकदा येतो, अंथरुणावरती पडतो आणि झोपण्याचा प्रयत्न करतो. आता म्हणतो किती गाडी हलली तरी आता उठायचं नाही म्हणून. एक पाच दहा मिनिटांनी ह्याला झोप लागते आणि झोप लागल्यानंतर पुन्हा एकदा साडेबारा पावणे एकच्या दरम्यान एक विचित्र एक प्रकार होतो. गाडीच्या दरवाजावर कोणतरी दोन्ही हाताने असं थापटतंय, दोन्ही हाताने बडवतंय ना, तसा आवाज येऊ लागतो, धडधड धडधड. हा उठतो आणि ह्याला आता विचार पडतो की आता गाडीचा दरवाजा कोण वाजवतंय. हा आता काही बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. आता ह्याला पूर्ण घाम सुटलेला असतो, अंग थोडं थोडं थरथरायला लागतं आणि त्याला वाटतं की आता काहीतरी विचित्र घटना होणार आहे आपल्या बाबतीमध्ये. तसा तो आवाज बंद होतो. हा पुन्हा एकदा अंथरुणावरती पडतो. आता मात्र याला झोप येत नाही. काही दोन तीन मिनिटांनी पुन्हा एकदा ड्रायव्हरचा जो ड्रायव्हरच्या बाजूचा जो दरवाजा असतो ना, तो जोरजोरात कोणतरी वाजवते दोन्ही हाताने, धडधड धडधड असा त्याला आवाज यायला लागतो. पुन्हा एकदा अंथरुणावरती बसतो आणि म्हणतो की देवा काय चाललं आहे माझ्या बाबतीमध्ये, आता काय करायचं, आपण उतरून त्या रिसॉर्टवरती जायचं की कोणाला खाली उतरून मदत मागायची. इथे आजूबाजूला एकही गाडी नसते, त्याची एकच गाडी त्या पार्किंग यार्डमध्ये, पार्किंगच्या त्या एरियामध्ये लावलेली असते. पुढे असणारा तो निळाशार समुद्र, त्याच्या अजस्त्र लाटांचा तो आवाज कानावरती येत असतो. बाकी त्याच्या व्यतिरिक्त आजूबाजूला कोणी नसतं आणि त्या रिसॉर्टच्या लाईटीसुद्धा आता रात्री बंद झालेल्या असतात. त्यामुळे हा आता एकाएकी त्या पार्किंगच्या त्या एरियामध्ये पडलेला असतो. काही वेळानं काय होतं, पंधरा एक वीस मिनटं त्याच्यामध्ये पुन्हा एकदा काही आवाज वगैरे येत नाही. हा आता म्हणतो की ठीक आहे, आता बाबा हे काय होत होतं ते थांबलं सगळं. असं म्हणतो ना म्हणतो तेवढ्याच एक विचित्र घटना घडते. त्या गाडीच्या भोवती कोणतरी लहान मुलं, म्हणजे पाच सहा वर्षाची अशी सहा सात वर्षाची लहान मुलं असतात ना, ती त्या गाडीच्या भोवती गोल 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 फिरून लपाछपी खेळतात, पकडापकडी खेळत आहेत आणि जोरजोरात अशी ओरडत आहेत की मला पकड, मला पकड, ए दीदी मला पकड ना, मला पकड ना, असा तो मुलगा बोलतोय त्या मुलीशी, असा त्याला आवाज येऊ लागतो. आता तो म्हणतो हा काय प्रकार आहे, आणि आणि तो आणि टेन्शनमध्ये जातो. तर ती दोन मुलं सारखी त्या अंधारातून त्या गाडीच्या भोवती गोल गोल फिरत पकडापकडी खेळत असतात, लपाछपी खेळत असतात. आता ह्याला राहवत नाही.
आता हा म्हणतो की कोणतरी पर्यटक आलेत की काय, कदाचित त्यांनी गाडी पुढे लावली असेल म्हणून आणि ते इथे उतरून या ठिकाणी पार्किंगच्या त्या जागेमध्ये फिरतायत, फेरफटका मारतायत की काय, आणि त्यांची मुलंही गाडीभोवती फिरतायत की काय, असं त्याच्या मनामध्ये एक येतं. परंतु दुसरा असाही विचार येतो की आता वाजलेच सव्वा ते दीड आणि एवढ्या रात्री मी एकटा गाडीच्या बाहेर जाऊ कसा, हे देखील त्याला उचित वाटत नाही. तो म्हणतो की मरून जाऊ देत, पण गाडीच्या बाहेर जायचं नाही. आता मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी असते. ज्या अशा वाईट शक्ती असतात ना, भूत पिशाच किंवा काय असतात ना, त्यांनासुद्धा काही मर्यादा असतात. त्या मर्यादेच्या बाहेर जाऊन ते देखील काय करत नाही. म्हणजे गाडी ही एक रथ समजला जातो, तो श्रीकृष्णाचा असू दे, हा एक रथ समजला जातो आणि त्या रथाला, त्या रथामध्ये प्रवेश करण्याची त्या वाईट शक्तींची हिंमत होत नाही किंवा त्यांना तशी परवानगी नसते, कारण त्यांना पण बंधनं असतात काही गोष्टींची. जसं भूत घरामध्ये प्रवेश करू शकत नाही किंवा एखाद्या गाडीमध्ये, वाहनामध्ये प्रवेश करू शकत नाही, ही त्यांची बंधनं असतात घालून दिलेली. त्याप्रमाणे की हा म्हणतो मी बाहेर गेलो तर अडचणीमध्ये येणार, त्यापेक्षा आपण गाडीतच थांबलं पाहिजे. किती काही असलं, वाईट शक्ती असली, भुताटकी असली तर ती गाडीत प्रवेश करणार नाही, हे आता त्याने मनाशी पक्कं ठरवलेलं असतं. आणि ती मुलं खेळतायत खेळतायत, हा पुन्हा एकदा अंथरुणावरती शांत पडतोय आणि आपलीच आप समज घालण्याचा प्रयत्न करतोय की कसं तरी एकदा पहाट होऊ देत मग आणि उजाडून मग काय ते बघता येईल म्हणून. तेवढ्यात ना जोरात अशी त्या लहान मुलांची किंचाळी ऐकायला येते, बाबा वाचवा वाचवा, आई वाचवा वाचवा. आणि अचानक ते मुलं शांत होतात. आणि हा सगळा प्रकार पाहून आता ह्याच्यामध्ये मनामध्ये विविध असे विचार यायला लागतात की मुलं आता गेली कुठे, आत्ता तर इकडे खेळत होती. एवढ्यात त्यांच्या आईबाबांची जोरदार किंकाळी ऐकायला येते. ती टाहू फोडत असतात आणि मुलांच्या नावाने, पोरींनो पोरींनो काय झालंय काय झालंय, आणि जोर जोरात ओरडत असतात. आता ह्याला नक्की समजत नाही की बाहेर गाडीच्या काय प्रकार होतोय, नक्की काय चाललंय. अंधारात तर तो बघण्याचा प्रयत्न करत असतो पण त्याला काहीच दिसत नव्हतं, परंतु कानावरती ह्या सगळ्या गोष्टी येत असतात. काही वेळानं त्याचा दरवाजा पुन्हा एकदा ठोठावला जातो, धाडधाड धाडधाड. आणि बाहेरून एका स्त्रीचा आणि एका पुरुषाचा आवाज येतो आणि ते म्हणत असतात, ए आमच्या पोरींच्या अंगावरनं गाडी घातलीस काय, आमच्या पोरींना ठार केलंस, तुला सोडणार नाही, तुझ्या नरडीचा घोट घेणार, तुला जिवंत सोडणार नाही. <coughs> असा एक जोरदार आवाज बाहेर यायला लागतो. विश्वास आता घाबरतो.
विश्वास आता म्हणतोय की मी काय कोणाचं केलंय, मी कोणच्या कुठच्या कोणाच्या मुलाचं काय केलंय आणि मला हे बाहेरून कोण धमकी देतंय. याला आता सगळा प्रकार थोडा थोडा लक्षात यायला लागतो की शंभर टक्के हे भूत पिशाचच आहे आणि ही काय ती वेगळी घटना आहे, परंतु आपण ह्या घटनेचे बळी पडलेलो आहोत असं त्याला आता मनामध्ये त्याच्या विचार येऊ लागतात. तशी ती बाहेरून अजून एकदा जोरजोरात स्त्री पुरुष ओरडत असतात, तुला सोडणार नाही, तुझ्या नरडीचा घोट घेणार, तुला जिवंत सोडणार नाही, तू आमच्या पोरांना मारलंयस, आमच्या पोरांच्या अंगावरनं तू गाडी घातलीस. हा तर निमूटपणे सगळं ऐकत असतो आणि त्याच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते की आता काय करायचं. ह्या सगळ्या गोष्टी दोन अडीच तास त्याच्यासोबत घडत असतात. तो उठतो आणि त्याच्या गाडीच्या डॅशबोर्डवरती त्याच्या कुलदेवतेचा एक छोटासा फोटो ठेवलेला असतो. तो फोटो तो घेऊन पुन्हा एकदा अंथरुणावरती येतो, पडतो आणि तो छातीवरती ठेवून आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करतोय की देवी काय चाललंय माझ्या बाबतीत हे, मी झोपल्यापासून दोन अडीच तास हेच सगळं अनुभवतोय, विचित्र चित्र अशा घटना माझ्या बाबतीमध्ये घडतायत, वेगवेगळे आवाज कानावरती पडतायत. असं नामजप करत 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 तो एक पंधरा वीस मिनटं जातात आणि सगळं शांत होतं, अगदी सगळं शांत होतं. आणि याला नंतर झोप लागते, झोप लागते आणि दोन तीन तासांनी याला जाग येते. तेव्हा थोडंसं उजाडलेलं असतं. हा उठतो आणि समोरच्या काचेतनं बघतो तर तो टपरीवाला, सहा वाजलेले असतात आणि त्या टपरीवाल्याने येऊन टपरी उघडलेली असते आणि चहासाठी त्याने भांडं ठेवलेलं असतं स्टोवरती. हा उतरतो, तोंड वगैरे धुतो, त्या संडास बाथरूमची ज्या ठिकाणी सोय केली असते त्या तोंड वगैरे धुतो आणि टपरीवाल्याकडे जातो आणि त्यांना सांगतो की मला चहा द्या म्हणून. आणि चहा पिता पिता विश्वास रात्री ज्या सगळ्या घटना घडल्या त्या सगळ्या घटना तो टपरीवाल्याला सांगतो. तर टपरीवाला त्याला एवढा ओरडतो की मी रात्रीच तुम्हाला सांगून गेलेलो की तुम्ही तुमची गाडी त्या संडास बाथरूमच्या समोरच असू द्या आणि तिथे तुम्ही गाडी झोपा, तुम्ही गाडी माझ्या टपरीच्या समोर आणून का लावली? आता विश्वास त्याला समजत नाही की ह्याला काय प्रॉब्लेम आहे ह्याच्यासमोर गाडी समोर आणून लावली म्हणून. तो म्हणतो काका झालं काय नक्की? झालं काय नाही, रात्रीचे तू सगळे अनुभव घेतलेस आणि जे काही प्रकार तुझ्या बाबतीत रात्री घडले ना त्याचं मूळ कारण ही गाडी तू इथे लावलीस ती आहे म्हणून. तर तो विश्वास विचारतो म्हणजे म्हणजे मग तो म्हणतो तुला ऐकायचं तर ऐक. अशीच गर्दी होती, दहा पंधरा गाड्या या ठिकाणी लावलेल्या होत्या आणि शनिवार रविवार असल्यामुळे भरपूर पर्यटक आलेले आलेले होते तेव्हा आणि सगळ्यांच्या गाड्या या ठिकाणी लावल्या होत्या. आणि माझ्याच दुकानाच्या समोर ज्या ठिकाणी आता तू गाडी लावली आहेस त्या दुकानाच्या समोर तशीच टेम्पो ट्रॅव्हलर होती आणि एक जोडपं माझ्या टपरीमध्ये बसून चहा पाणी करत होतं आणि त्याची मुलं त्या गाडीच्या भोवती खेळत होती. आता ही मुलं खेळत होती हे त्या ड्रायव्हरला काय समजले नाही. ड्रायव्हरने गाडी मागे घेण्यासाठी म्हणून गाडी सुरू केली आणि त्याने गाडी मागे घेतली. नेमकी योगयोगाने आणि दुर्दैवानं ती मुलं गाडी पाठी घेत असताना चाकाखाली सापडली आणि त्यामध्येच त्यांचं चिरडून अक्षरशः चेंदामेंदा झाला गाडीखाली आणि तिथेच ती गतप्राण झाली. आणि हे सगळं त्यांच्या आईवडिलांना टपरीतून बघितलं आणि त्याने असा टाहू फोडला आपल्या मुलांसाठी. सगळं तिथलं वातावरण असं हृदय पिळून टाकणारं असं बनून गेलं आणि जोरजोरात ही हंबरडा पडत होते आणि त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेली ती छोटी छोटी पाच सहा वर्षाची मुलं आणि सगळे लोक धावले बघतायत तर रक्ताच्या थारोळ्यात ते अक्षरशः त्या दोन्ही मुलांचा चेंदामेंदा झाला होता. आणि ही घटना, हा धक्का त्याच्या आईवडिलांना सहन झाला नाही आणि त्यांचा देखील त्यामध्ये हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाला. आणि त्यानंतर मग तिथल्या लोकांनी त्या सगळ्यांना पोलिसांना कळवलं आणि पोलिसांनी मग त्या चारही डेड बॉड्या दोन मुलांच्या आणि दोन या त्या आईवडिलांच्या हॉस्पिटलमध्ये नेल्या. आणि त्या दिवसापासून अशी घटना इथे घडायला लागली की वेगवेगळे विचित्र चित्रप्रकार असे त्या ठिकाणी घडायला लागले. म्हणून मी रात्री अकरा नंतर या टपरीकडे थांबत नाही, अकराच्या आतच टपरी बंद करून जातो, किती जरी गर्दी असली तरी. आणि प्रत्येकाला मी सांगत असतो की या ठिकाणी गाडी लावू नका म्हणून. आणि जो जो व्यक्ती माझं न ऐकता ह्या ठिकाणी गाडी लावतो त्याच्या बाबतीमध्ये रात्रभर हाच प्रकार होत असतो आणि हाच प्रकार त्याच्या बाबतीमध्ये रात्रभर घडतो आणि त्यांना त्रास होतो. आणि म्हणून त्या मुलांचे आणि त्या त्यांच्या आईवडिलांचे प्रेतात्मे या ठिकाणी फिरताना किंवा वावरताना आपल्याला अनुभव येतात. म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं की गाडी त्याच ठिकाणी असू दे, त्याच ठिकाणी तुम्ही गाडीमध्ये झोपा म्हणून. तर हे कारण होतं. तर मित्रांनो, अशी तो माझा जो मित्र आहे सांगलीचा विश्वास, त्याने त्याच्या बाबतीमध्ये आलेली घटना त्याने मला सांगितली होती. <clears throat> गोष्टीला जवळजवळ पाच सहा वर्ष होऊन गेली, तरी देखील मी जेवढी माझ्या स्मरणामध्ये होती ती सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. कथा आवडल्यास कमेंट करून सांगा कथा कशी वाटली आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच करून घ्या, म्हणजे पुढची एक भयकथा तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळेल. धन्यवाद.